शिरोळमध्ये पाण्याची पातळी 56 फुटावर. वारणा राधानगरी धरणातून सुरू झाला विसर्ग. धरण आणि पाणलोट क्षेत्रात पडणाऱ्या संततधार पावसामुळे पाण्याच्या पातळीत दिवसेंदिवस वाढ होऊन पंचगंगा कृष्णा इशारा पातळीकडे जात आहे.
आज सकाळी 7च्या अहवालानुसार राधानगरी धरणातून 1500 क्युसेस, वारणा धरणातून 1592 क्युसेस तर अलमट्टी धरणातून 1,50,000 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. इचलकरंजी 64 फूट, तेरवाड 57.6 फूट, शिरोळ 56.6 फूट, नृसिंहवाडी 53 फूट, राजापूर 41.5 फूट तर नजीकच्या सांगली 27 फूट व अंकली 31.6 फूट अशी पाण्याची पातळी आहे. शिरढोण कुरुंदवाड हा पूल पाण्याखाली गेला आहे. शिवाय नांदणी शिरढोण, हेरवाड अब्दुललाट, नांदणी शिरोळ हे मार्ग पाण्याखाली गेल्यानं वाहतूक पर्यायी मार्गाने सुरू आहे. शिरोळ तहसील कार्यालयाच्या वतीनं 5 यांत्रिकी बोटी सज्ज ठेवण्यात आल्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.